थांबा. स्वामी समर्थ आपल्याशी बोलत आहेत. तुमचं आयुष्य बदलणारी गोष्ट सांगतोय. फक्त 2 मिनिट द्या. कधी वाटतं का तुमचं आयुष्य एका ठिकाणी अडकलंय? संकट, अडचणी आणि संभ्रमानं घेरलंय? तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेवा आणि धीर धरा. पण याचा अर्थ काय आहे आणि हे तुमच्या जीवनाला कसं बदलू शकतं, हे जाणून घ्यायचं. मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचं तुमचं आयुष्य एका नव्या दिशेने सुरू होऊ शकतं. बाळा, घाबरू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या जीवनातील संकटे आणि अडचणींना मी पाहत आहे. फक्त श्रद्धा ठेव आणि धीर धर. जीवनात आलेले कष्ट ही तुझ्या प्रगतीसाठीची एक परीक्षा आहे. मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक गोष्टीसाठी काळजी करू नकोस. जोपर्यंत तू चांगल्या मार्गावर आहेस आणि मनापासून परिश्रम करतोस, तोपर्यंत माझी कृपा तुझ्यावर राहील. कधीही स्वतःला कमजोर समजू नकोस, कारण तुझ्यात ईश्वराचा अंश आहे. तुझ्या कर्मावर लक्ष केंद्रित कर. चांगले कर्म हेच तुझ्या जीवनातील सर्वोत्तम पूजा आहे. आणि हे लक्षात ठेव, जेव्हा तू दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करशील, तेव्हा मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा असेन. बालका, माझे नाव सतत घोळवत रहा. नामस्मरणाच्या माध्यमातून तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. संकटे येतील, पण त्यांच्याकडे फक्त एक धडा म्हणून पहा. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवलास तर कोणतीही गोष्ट तुला हरवू शकत नाही. जे काही होते ते तुझ्या भल्यासाठीच होते, हे लक्षात ठेव. प्रत्येक वेळी तुझ्या आयुष्यात प्रकाशाचे एक नवीन दार उघडेल. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला शिकायचे आहे. माझ्या चरणांवर विश्वास ठेव. मी तुझ्या आयुष्याला योग्य दिशा देईन. धीराने आणि संयमाने वाटचाल करत राहा. मी आहे. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ.